Baramati तालुक्यातील माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी सांगवी डोर्लेवाडी या गटातील उमेदवारांच्या प्रचारार्थ मोठं शक्ती प्रदर्शन करत बाईक रॅली काढली आहे. अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी सांगवी डोर्लेवाडी या गटातील उमेदवारांच्या प्रचारार्थ शेवटच्या दिवशी राष्ट्रवादीमय वातावरण तयार करण्यासाठी मोठं शक्ती प्रदर्शन करत भव्य मोटारसायकल रॅली काढली. त्यामुळं युवक वर्गात उत्साह दिसून आला. पार्थ अजित पवार यांनी मोटारसायकल रॅली सुरू करण्याअगोदर शिवाजी महाराज जन्मदिनी डोर्लेवाडीत त्यांच्या अर्धपुतळ्याला गुलाबपुष्प अर्पण करून महाराजांना नमन करून डोर्लेवाडीतून मोटारसायकल रॅलीला सुरुवात केली. या रॅलीत तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात सामील झाला होता. ही रॅली डोर्लेवाडी, झारगडवाडी, सोनगाव, खताळपट्टा, ढेकळवाडी, इनामपट्टा, सोनगाव, मेखळी, घाडगेवाडी, निरावा गज या मार्गानं सांगवी या गावात या रॅलीचा शेवट झाला. या रॅलीमुळे सर्वच गावे राष्ट्रवादीमय झाल्याचं दिसून आलं. प्रतिनिधी नवनाथ बोरकर, NTV news, Baramati.